कराड शहरातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये लागली आग. हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्यावर शॉर्टसर्किटमुळे लागली आग. आग लागलेल्या हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्यावर त्रेचाळीस पेशंट होते. आगीमुळे पेशंटची उडाली धावपळ. पेशंट व नातेवाईकांमध्ये भीतीचे वातावरण. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
काय घडलं असं?
नाही नाही, मी झोपलो होतो ॲक्च्युली. त्यांनी मला उचललं, वॉकर उघडला, म्हटलं थांबाई नाही बा, पळतच होता.
हां हां
दोघं जण पळत तिकडे रिटर्न आलो.
हां हां हां.
तिकडं मागं फिरूनच बघितलं नाही अजिबात.
होय का? म्हणजे जोरात एकदम हे झाले का झाले, भडका झाला होता.
जाळ झाला फक्त, जाळ दिसला.
हां, तुम्हाला जरा दिसला मग त्यामुळे निघून आला तुम्ही.
जाळ दिसला फक्त. निघून आलो आम्ही, थांबलोच नाही.
म्हणजे काय कोणाला भाजलं बिजलं असं काही नाही ना?
मला काही नाही, सगळे नीट व्यवस्थित आहेत, ओके.
होय सर.
कुणाला काही झालं नाही. आणि काय झालं, जे फायर एक्सटिंग्विशर आहे ते प्रॉपर वेल मेंटेन आणि जो सिक्युरिटी स्टाफ किंवा ह्यांचा अदर स्टाफ शिकलेला ट्रेन असल्यामुळं ही आग विझू शकली.
हां,
train staff आणि वेल हा कुठली नाही झालं की मग कुणाला काही इजा नाही, काय नाही, नॉर्मल हलवले पेशंट सगळे, सुरक्षित स्थळी, काही नाही, काही नाही, एवढंच फक्त.
Okay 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 okay. कोणालाही विजा, कोणतीही विजा नाही, काय नाही, फक्त एवढंच.
आणि योग्य वेळी त्याच्यावर ऍक्शन घेऊन ट्रेन स्टाफनं विझवलं.
म्हणजे दवाखान्या सह्याद्री हॉस्पिटलच्या स्टॉप म्हणजे चांगली कामगिरी केली, त्यामुळे अनर्थ टळला.
स्टाफनं चांगलं काम, चांगलं काम. अनर्थ टाळला. आणि ह्यांची सिस्टीम चांगली आहे, म्हणजे एक्सटिंग्विशर हे रिफिल असल्यामुळे ते वापरू शकले. नाहीतर काही ठिकाणी काय होतं, ते खाली असतात, त्यामुळे इथं ह्याच्यावर काय वापरायचं, ते रिफिल असल्यामुळे ही आग विझली.
Okay okay.
अ, कराड शहर पोलीस ठाणे. आज रोजी आम्हाला प्राथमिक मिळालेल्या माहितीनुसार सह्याद्री हॉस्पिटल येथे आग लागलेली होती. त्यानुसार आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचून फायर ब्रिगेडची मदत घेऊन सदर ठिकाणची आग विझवण्यात आलेली आहे. सदरची आग ही फक्त शॉर्ट सर्किटमुळे झाली एवढी माहिती प्राप्त झालेली आहे. तरी हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये कोणत्याही पेशंटची जीवितहानी झालेली नाही आहे. तरी पण सविस्तर माहिती घेऊन अधिक दखल घेत आहोत दिलेली आहे. अधिक माहिती प्राप्त घेऊन प्राप्त करून कळवित आहोत.